नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वसई विरार पोलीस भरती 2024 या परीक्षेत विचारला गेलेला हा प्रश्न. 0.777 हा आवर्ती दशांश अपूर्णांक पी छेद क्यू रूपात लिहा. 0.777 म्हणजेच काय? म्हणजेच 777 भागिले 1000, बरोबर आहे. जर मला ह्या पद्धतीने लिहायचं असेल, आपण बघितलंय जेव्हा पण कधी आपण 77.77 म्हटले तर तेव्हा आपण काय लिहितोय? 7/9, बरोबर आहे. आता 7/9 गुणिले 100 का? कारण हे पर्सेंटेजमध्ये शेकडेवारीमध्ये आपण बघितलंय. अगदी त्याच पद्धतीने जर बघितलं तर आपण हे 2 शून्य जर काढले तर आपल्याला 0.777 जरी म्हटलं तरी ते पण आपण लिहिणार आहे 7/9 या रूपातच, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ट्रिकसाठी, शेकडेवारी व्यवस्थित समजून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.